उल्हासनगर कॅम्प 5 सेक्शन 39मध्ये गणेशनगर भागात नाल्यावर बांधलेला 20 वर्ष जुना पूल कोसळला आहे. हा पूल कोसळण्याची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. गणेशनगर परिसरात पूल कोसळल्यामुळे 500हून अधिक घरांचा संपर्क तुटला आहे. या अपघातात एक महिला आणि एक मुलगी थोडक्यात बचावली आहे. गेल्या काही वर्षापासून हा पूल जीर्ण अवस्थेत होता, परंतु उल्हासनगर महानगरपालिकेच्या दुर्लक्षतेमुळे रात्री 8 वाजेच्या सुमारास हा पूल कोसळला आणि पूल कोसळल्यानंतर स्थानिक लोकांनी महानगरपालिका प्रशासनावर संताप व्यक्त केला आहे. यासोबत स्थानिक लोकांनी स्थानिक नगरसेवकावरही संताप व्यक्त केला आहे. स्थानिक नगरसेवक गेल्या 5 वर्षात एकदाही गणेशनगर परिसरात आले नाही आणि कोणत्याही सामाजिक कार्यात त्यांनी सहभाग नोंदवलेला नाही, अशी खंत ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
नाला टूट गया, बच्चे लोग कैसे जाएंगे? और क्या है, पानी भी नहीं घुस जाएगा तो हमारा दीवार भी टूटने का चांस है. छोटे छोटे बच्चे वहां से जाते आते, स्कूल जाते आते, संडास को जाते, नीचे जाके संडास बिंडास करते. हम क्या सारा दिन थोड़ी बच्चों को ध्यान देंगे? हम लोग काम पर जाते, बच्चे छोड़ के जाते, तो कोई बच्चा बह के जाएगा, उसकी जिम्मेदार कौन रहेगा? जल्द से जल्द वो पुल बना के दीजिए. आपके लिए भी मेहरबानी, हमारे लिए भी मेहरबानी, क्योंकि बच्चा बह के जाएगा, एक माँ का दर्द कोई नहीं समझ सकता, एक लेडीज ही समझ सकता है. बच्चा क्या खोना होता है वो माँ ही समझ सकता है. मेहरबानी करके पुल बने. बहुत छोटे छोटे बच्चे, 2 साल के, 4 साल के बच्चे पुल में ही खेलते हैं और लेटरिन को भी उधर जाते. मेहरबानी करके जल्द से जल्द ये पुल बना के. बड़े लोग भी काम पर जाते हैं, कोई रात को भी आते हैं काम पर, अंधेरे में कभी लाइट चला गया तो उस टाइम पर अंधेरे में कोई गिर गया तो उसकी जिम्मेदार कौन रहेगा? तो मेहरबानी करके पुल बना के दीजिए, हमारे लिए भी सुरक्षा रहेगा और आने जाने वाले का भी सुरक्षा रहेगा, क्योंकि नाली के बाजू में ना अभी कल जो लाइट चला गया रात को.
हा मावशी, काय घडलंय का?
आता हे बघा, तुम्ही बघितले ना आता डोळ्यांनी समक्ष. आता आमची लहान लहान मुले शाळेतून जातात येतात, कशी जाणार, कसे येणार? आता इथून आम्हाला खूप लांब पडते. आता तुम्हीच काय करायचं ते बघून घ्या. आता हे गेल्या वर्षी पण हे आलते तर त्यांच्यासाठी बघितलं का? आता एक महिला गेली ते ती बरं झालं, ती थोडीशी वाचली. त्याच्याबरोबर मुलगा पण होता एक, तो पण वाचला त्याच्यातनं.
आता पालिकेकडे तुमची काय मागणी?
आता आम्हाला पूल पाहिजे ना, आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
वास्तविक ही जी घटना घडली, या वस्तीमध्ये 500 ते 600 घर आहेत. शनिवारी रात्री हा पूल पावसामुळे पडला, तरी पण हा एवढा पाऊस असा काय खास नाही आहे. आणि मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये आंदोलन केलेलं आहे, तरी देखील प्रशासनाने याची काय दखल घेतली नाही. या ठिकाणी स्थानिक नगरसेवक फार भंग झालेला आहे. गोधड्या घेऊन, गाद्या घेऊन उलटा झोपते, उलटे टंगडे करून. त्याची जर जबाबदारी नाही का? इकडे लोकांच्या काय परेशानी, काय समस्या आहे, त्यांनी कधी कोण ढुकून बघत नाही. आता त्याच्या भुंड्यावर लोक लात मारणार आहेत. इतकी वाईट अवस्था आहे. त्या लोकांच्या घरात पाणी जात आहे. त्या नाल्याला संरक्षण भिंत असले गरजेचं आहे. पण बघा, तो 10 वेळेस 10 वर्ष झाले त्याला भगरसेवक म्हणून, ते हे त्याला हे दिसलं नाही, ह्या भिंती बनल्या नाही. पण आम्ही या ठिकाणी नागरिक लढतो आणि आवाज उठवतो. आपली जो मीडिया आहे ही लोकांचा आवाज उठवते आणि म्हणून काय थोडेफार या शाळेत वस्त्यांमधले प्रश्न सुटतात. या ठिकाणी या पुलावरून जर जाताना ती महिला आणि एक मुलगा वाचलं, नाहीतर ते पुलात गेलं असतं, वाहून गेलं असतं. पण दुर्दैवाचा आवाज येत होता या पुलाचा दगड पडत असताना आणि त्याच्यामुळे ते बेहून लोक आरडाओरडा केली तर ती महिला आणि ते पोरगं बाहेर रेटून आलं आणि त्याच्यामुळे जीवितहानी होताना टळली. पण नगरपालिकेला जाग येत नाही या ठिकाणी पूल बनण्यासाठी.
कोण आहे इथला स्थानिक पूर्व नगरसेवक आणि त्याला काय घटनेची माहिती कोणी दिली आहे का?
वास्तविक काय आहे, भंगोत्री या ठिकाणचा नगरसेवक भंग झालेला आहे. त्याला जर भंग आणि तो आपला भंग आहे आपल्या व्यवसायामध्ये, त्याला लोकांच्या समस्येची काय घेणे देणे नाही. एवढं मीडियावरती गेलेलं आहे. वास्तविक तुम्ही आलात म्हणजे मोठी गोष्ट आहे की तुम्ही लोकांना न्याय देतात, तुम्ही जागृत आहे आणि म्हणून लोक पण जागृत आहे. पण इथला भंगोत्री भंग झालेला, गोधडी दंग झालेला, त्याला काय अजून त्याच्या कानाची माशी गेली नाही. तो कुठला तरी एखादा नवटाक टाकून उताने तंगडे करून पडला असेल.
पालिकेने आता ही घटना घडल्यानंतर काय ऍक्शन घेतली?
पालिकेने बघा अजून तर कुठल्या प्रकारची ऍक्शन घेतली नाही. फक्त ते डोळ्यावरती पारणं म्हणजे पाणी पुसाय आलेत या ठिकाणी, लाल पट्ट्या लावून गेलेत, बाकी काय नाही. यांच्या डोक्याला पण लाल पट्ट्या लागणार आहेत. वास्तविक आतापर्यंत ती मशीन आली पाहिजे, तिथं बुलडोजर आला पाहिजे, प्रोक्लन आला पाहिजे, हे त्यांनी पाडलं पाहिजे, ह्या संरक्षण भिंती बनल्या पाहिजे नाल्याच्या वरती पण. नाल्याची तर अशी अवस्था आहे, पूर्ण जीर्ण झालेला आहे नाला. या दोन्ही तऱ्हेने भिंती ज्या आहेत त्या पूर्ण खालून खचून गेलेल्या आहेत. पण कोणी इथून ढुकून बघत नाही, नगरसेवक नाही आणि भगरसेवक नाही. लोक जागृत आहेत पण प्रशासन त्यांची दखल घेत नाही. प्रशासनात तुम्हाला माझी विनंती आहे मीडियाला की कमीत कमी ह्या नगरपालिकेचे डोके जागे आले पाहिजे आणि लोकांच्या नागरिकांना वाचवलं पाहिजे, ह्या समस्या सुटल्या पाहिजे.
मागच्या वेळेस तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस नगरपालिकेने पूल रिपेअर केला नाही. मग आता यापुढे तुमचं पाऊल काय राहील?
नगरपालिकेने फक्त मागच्या टायमाला खोटं आश्वासन दिले आणि ह्या वेळेस हा जर पूल बनला नाही तर पूर्ण वस्ती येणार आणि ह्या नाल्यामध्ये उतरणार, मुला बाळासहित उतरणार. मग काय होईल नुकसान ते नगरपालिकेला भोगावं लागणार त्याचे दुष्परिणाम.